करवीर तालुक्यातील कळंबे तर्फ कळे इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेला शिक्षक उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे या शाळेतील 5 वर्गांना शिकवण्याची वेळ एका शिक्षकावर आली आहे. पहिली ते पाचवीच्या वर्गावर एकच शिक्षक असल्यानं विद्यार्थ्यांना पुरेसं शिक्षण मिळत नाही. त्याचा परिणाम शैक्षणिक दर्जावर होतोय. त्यामुळे पालकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. करवीर तालुक्यातील कळंबे गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत केवळ एका शिक्षकावर संपूर्ण शाळेची जबाबदारी आहे. लहानग्या मुलांना ज्ञानाचे संस्कार देणारा गुरुच मिळत नसेल तर त्याचा परिणाम शिक्षणावर होतो. दरम्यान शाळेला पुरेसे शिक्षक उपलब्ध व्हावेत म्हणून शाळा व्यवस्थापन समितीनं पंचायत समितीकडे धाव घेतली. मार्च 2025 पासून शिक्षण विभागाकडे वारंवार मागणी करूनही त्याकडे दुर्लक्ष झालंय. त्यामुळं विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. शाळेत पहिली ते पाचवी पर्यंतच्या मुलांची एकत्र वर्ग पद्धती तयार करण्यात आली आहे. पाचवी आणि तिसरीचा वर्ग एकत्र तर दुसरी आणि चौथीचा वर्ग एकत्र करून मुलांचं शिक्षण सुरू आहे. मुलांना ग्रुप अभ्यास देऊन शिकवत असल्याचं शिक्षकानं सांगितलं. एकाच शिक्षकानं 5 वर्ग, 5 अभ्यासक्रम आणि 55 पेक्षा अधिक विद्यार्थी हाताळणं ही अक्षरशः तारेवरची कसरत आहे. दुसरीकडं वर्गात शिक्षकच नसल्यानं अनेक मुलं शाळा चुकू लागली आहेत. पालकांच्या नाराजीला आता संतापाचं स्वरूप आलंय. मार्च 2025 पासून या शाळेत अतिरिक्त शिक्षकाची मागणी केली जाते, पण ना पंचायत समिती लक्ष देते ना जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग जागा होतो. दोन्ही कार्यालयं आमच्या अखत्यारीत नाही अशी तांत्रिक उत्तरं देत आहेत. त्यामुळे या शाळेला लवकरात लवकर पुरेसा शिक्षक वर्ग द्यावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा पालकांनी दिलाय. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे सागर देसाई, संदीप पाटील, माधव भारतीय, तानाजी पाटील, श्रीकांत देसाई, नीलम कांबळे उपस्थित होत्या.